हे मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत ramshej या fort मध्ये. आपण पाहू शकता येथे ramshej येथे आहे. चला मित्रांनो, बघूया इथे कोणकोणते प्राणी आहेत आता.
तर तुम्ही बघू शकतात इथे ramshej किल्ल्यावर महाराष्ट्राचं राज्य पुष्प म्हणून ओळखलं जाणारं तामण आहे. हरियाल नावाचा राज्य पक्षी आपला महाराष्ट्राचा आहे. नंतर आंबा इथं सापडतो. राणी फुलपाखरू म्हणून पण आहे आणि शेकरू जो महाराष्ट्राचा राज्य प्राणी पण आहे तो इथं सापडतो या ramshej किल्ल्याच्या जवळपासच्या परिसरात. तर आपण पुढे बघूयात अजून काय काय विशेष.
तर मित्रांनो, पाहता आता आपण आता येऊन अर्धा तास झालेला आहे तरी पायऱ्या संपत नाहीत. इकडे पहा.
एवढे मोठे जंगल आहेत.
आणि तिथं आमच्या खाली एक मोठा बंगला आहे. आम्ही इथं ramshej किल्ल्यावर आलोय नाशिकच्या.
चला मग पाहूया आता ramshej killa कसा आहे.
मित्रांनो, इथे पाहू शकता सुंदर अशी रामाची मूर्ती आहे. त्यानंतर आपण इथे पाहू शकता पर्यटक इथे किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत.
तर पोराव बघा, इथे एक गुफेसारखं आहे. आपण इथे खाली जाऊन फोटो काढू शकतो. इथून शिवाजी महाराजांचे मावळे एंट्री करत होते. पोराव बघा, याला मधमाशी चावलेली आहे रामशेजवर आल्यानंतर. याची कंडिशन पाहू शकता.
इथं आम्ही माती लावले तर खूप इन्फ्लेमेशन कमी झालेलं आहे.
सुजवून टाकला आहे, कारण माती पित्त शामक असते.
हा आमचा रामबाण आयुर्वेदवाला सुजून गेले.
माती पित्त शामक नाही रे, माती ही विषनाशक असते.
मित्रांनो, हे कसे थकलेले आहेत ट्रेकिंग करून.
Ramshej is done and dusted and हम आप जा रहे हैं हमारे फटफटी पे. फटफटी नीचे लगाई है.
इधर मेरे को मधमाशी चावूंगी.
मधमाशी चाव गई इसको, इसको इधर मधमाशी चाव गई.
मधमाशी चावली याला, बघा रे पोराव.